नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता दुपारचे वाजलेत एक बेचाळीस आणि टायमिंग झाला आहे एक बेचाळीस आणि आज तारीख आहे पाच तीन दोन हजार पंचवीस. सो आपण आलेलो पनवेलमध्ये ना मंदिर पंचायतन महाद्वार इथे आलो आहे. म्हणजे पाच पाच मंदिर आहेत इथे. ते पाच मंदिर कुठले कुठले ते तुम्हाला दाखवतो. आणि बऱ्याच दिवसानंतर आता आपण ब्लॉग करतोय, त्याच्यामुळे माझ्यासोबत आहे इथे प्रशांत. सो दाखवतो तुम्हाला. आता पहिले मंदिरात जाऊया, त्याच्यानंतर पुढचं बघूया आणि इथे कसं यायचं कसं नाही यायचं ते पण तुम्हाला सांगतो. आणि हा गेट आहे, बाजूला कोणाचं लग्न चालू आहे आणि गेटच्या आतमध्येच हा सगळ्या टर्म्स अँड कंडिशन आहेत ते दिलेत. असे कपडे वगैरे घालून यायचं नाही या मंदिरात. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत, तर तुम्ही पॉज करा आणि हे वाचा सर्व. आणि हा प्रशांत माझ्यासोबत आला आणि काका पण आहेत आपले, काका हसतात. तर जाऊया आता मंदिरात आणि हा मंदिरात जाऊया.
दोघांना दाखव आणि काय एक
आणि इकडे बाजूला शाळा पण आहे आणि हा काय असा निसर्ग आहे.
पहिलं म्हणजे साईबाबाच आहे.
हा पहिलं मंदिर साईबाबाचं आहे ना हे मंदिर. आणि आणि हे पाच मंदिर आहेत ना.
हे हे बाजूलाच आहेत,
अरे एकाच ह्याच्यात आहेत ना, तेच बोलतोय.
एक लाईनीत आहेत.
हा मग तेच बोलतोय. हे काय असे पाच मंदिर आहेत. पहिलं पहिलं साईबाबा मंदिर, अरे बाकीचं पण हा हॉल आहे, बाकीचा हा असा पस म्हणजे निसर्ग आहे.
इकडं काय दाखवते काय तू पण अक्षय,
आणि हा साईबाबा मंदिर आहे.
हे इथं लाईनीत आहे, तिथं नाहीत मंदिर.
असे म्हणजे क्रॉसमध्ये लाईनीत आहेत.
हे बघ असे लाईनीत.
Okay okay okay. तर आता पहिले साईबाबा मंदिराच्या इथे जाऊया. हे साईबाबाचं मंदिर आहे. साईबाबा साईबाबांचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर मग मयुरेश गणेश मंदिर आणि संकट मोचन हनुमान मंदिर, असे काय पाच मंदिर आहेत लाईनीत, त्यांचं दर्शन घेऊया.
तिकडं कुठं मंदिर दाखवत होते?
काय नाही, फुल बिल असंच पाय पडायचं. तर आता साईबाबांचं मंदिराचं दर्शन झालं. आता मयुरेश गणेश मंदिराच्या इथे आता आपण आलेलो आहेत, म्हणजे आपलं गणपती बाप्पाचं मंदिर. सगळ्यांचं स्ट्रक्चर बघशाल तर सेमच आहेत ऑलमोस्ट. एका साईडला ठेवूया. हे आपलं गणेश गणेश मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर. तू शाळेत नाही गेला? शाळेतून आलास डायरेक्ट? सुट्टी आहे घेतली.
फोटो काढ.
चला प्रशांत भाऊचा फोटो काढूया आपण. आणि इथे बघा काय लिहिलंय, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, पण आपण व्हिडिओ काढतोय. सगळ्यांचं स्ट्रक्चर बघशाल सेम आहे, त्या आजूबाजूला पण स्ट्रक्चर सेम आहे, फक्त क्रॉसमध्ये सगळे मंदिर आहेत. बारक्या इथून पडायचं असं.
संकटमोचन हनुमान मंदिर, हे हनुमानचं मंदिर आहे,
ते
नंतर दाखवते. आणि दुपारचं आता ऊन पण भरपूर आहे, कडाक्याचं ऊन आहे एकदम. आणि समोर बघशाल ना कुठला तरी गड आहे, हा कर्नाळ गड आहे ना, तेच बोललो. इथे साईबाबांचं स्ट्रक्चर आहे, गणपती बाप्पा, सरस्वती असं सगळ्यांचं आहे आणि खूप भारी आहे. नडाळेश्वर महामंदिर.
मी सांगू का? देवी.
बारका बघा हुशार आहे. शंकराचं मंदिर आहे.
त्यामध्ये टिक्का बिक्का लावला.
कोणी त्याने आपण खाली जाऊया. हम्म. शंकराचं मंदिर, पाय पडूया. मस्त आहे. या पाय पड तू जा, व्हिडिओ स्टार्ट आहे. शंकराचं मंदिर असल्यामुळे हे खाली आहे, बाकी हनुमान आणि हनुमानांचं मंदिर आणि गणपती बाप्पाचं मंदिर वरती आहे, म्हणजे असं वरती स्ट्रक्चर काय बांधलंय, हे खाली आहे. आता आपण चाललो भवानी माता मंदिराच्या इथे, बाजूलाच मंदिर आहे भवानी माता मंदिर. हे हा पाचवा मंदिर. बाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. इथे तुळस आहे आणि इकडे दाखवतो तुम्हाला, इकडे बाजावळ केली, बाजावळ मस्त एकदम शांतता आहे. आणि कोणाला जास्त माहिती नाही आहे, त्याच्यामुळे इकडे रहदारी कमी आहे लोकांची. आणि जास्त गावात असल्यामुळे पनवेलवरून नाही बोललो तरी दहा ते पंधरा किलोमीटर असेल.
टोटली बघायला गेलात तर वीस किलोमीटर आहे, म्हणजे एकोणीस वीस किलोमीटर आहे. जर तुम्ही प-, प्रवास जर केला तर बाईकने आला तर अतिउत्तम, बाय रोड येशाल आणि तुम्ही डायरेक्ट गावात येऊ शकता. आणि जर ऑटोने यायचं म्हटलं तर तुम्हाला पनवेलवरून रिक्षा आहेत ऑटोने, तर पर पर्सन म्हणजे, अ, टोटली जर असं भाड्याच्या भाड्याने गेलात तर म्हणजे तुम्हाला, अ, तीनशे रुपये पकडून चाला. जर तुम्ही तिघं चौघंजण असाल तर. जर फॅमिली पण इथे येऊ शकतात आणि मस्त आहे मंदिर, खरोखरच खूप छान आहे. आणि जर टोटली बघायला गेलं तर तीनशे रुपये म्हणजे होऊ शकतात इथपर्यंत येण्यासाठी मंदिरापर्यंत. म्हणजे तुम्हाला गावात तिथून दोन मिनटं फक्त चालत यावं लागेल तुम्हाला. तर मंडळींनो अशा प्रकारे आपले पाच मंदिरे फिरून झालेली आहेत. तर आता आपण पाचव्या मंदिराच्या इथे जाऊया. आता आपण आलेलो साईबाबा मंदिराच्या इथे, तर आता आपण त्या साईडला जाऊया. त्या साईडून असं फिरून हा हॉल आहे. ही पाच मंदिरं आहेत अशी म्हणजे क्रॉसमध्ये आहेत, मस्त आहेत आणि खूप सुंदर आहेत. तुम्ही येणार तर खूप शांतता इथे, खूप वातावरण, आणि जर एकटा आलात ना तर खरोखर मस्त आहे एकदम. तर आता आपण तिकडे जाऊया, तिकडून मग असं आपण हॉल मार्गे तिकडून फिरून तिकडे जाऊया. तर चला तर बाकीचं दाखवतो तुम्हाला. हे असं काय स्ट्रक्चर आहे मस्त एकदम, आणि फुल कोरीव काम केलेलं आहे. कोरीव काम नाही, सगळं म्हणजे गायत्री देवी माता सगळ्यांची इथं बघाल ना तर नावं दिलेली आहेत. रावणाचा भाऊ देवांचा खजिनदार श्री कुंभेवर देव, भगवान शिव विष प्राशन करतात, भगवान श्री सूर्यनारायण प्रटा प्रकट होताना, असं सर्वांचं म्हणजे दिलेलं आहेत. प्रत्येकाची नावं दिलेली आहेत खाली. पंचमुखी हनुमान, चिरंजीव अवतार भगवान श्री परशुराम, परत योगेश योगेश्वर भगवान श्री कृष्ण, असं सर्वांची नावं वगैरे दिलेली आहेत. आणि बघाल ना तर ही पंचमुखी ही अशी मंदिर आहेत. आता हे झाडाच्या मागे प-, पाचवं मंदिर आहे. जर आपल्या फ्रेममध्ये येत असेल तर ही चारच मंदिर येत आहेत. वाईल्ड अँगल नाही तर जरा समजून घ्या. आणि हा हॉल आहे, इथे सर्व लग्न कार्य होऊ शकतात आणि होतात. बहुतेक कोणाचं लग्न वगैरे झालेलं आहे. तर आता आपण जाऊया आणि बाहेर जाऊन रिक्षा वगैरे पकडूया आणि परत आपण घरी जा आता पनवेलला जाऊया. पनवेलला जाऊन आपल्याला तिथे जेवायचं आहे, तर जेवायचं वगैरे काहीतरी करूया, भूक लागली आहे. श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ असं हे मंदिराचं नाव आहे. मगाशी सांगितलं ते थोडं चुकीचं सांगितलं. आता आपण जाऊया, इथून ऑटो पकडूया. ऑटोला तीनशे रुपये लागतात, म्हणजे येण्याचे फक्त वन साईड आणि जाण्याचे वन साईड तीनशे. तर आता इथून आपण जाणार पनवेलला. पनवेलला तिथे जाऊन आपण थोडंफार खाऊया, कारण आता भूक पण लागली. आता वाजले दोन तेरा. आणि इथं पार्किंगसाठी पण आहे, तिकडे पार्किंग आहे टू व्हीलर, आपण बाईकनं आणलेली आहे. आणि इकडे आहे फोर व्हीलर. आणि बाजूला शाळा आहे, शाळा पण जवळच आहे, शाळा पण सुटली आहे. तर आता जाऊया आणि पहिलं काहीतरी खाऊया, पेटपूजा करूया, त्याच्यानंतर मग आता घरी जाऊया. घरी जाईपर्यंत आपल्याला पाच वाजतील, पाच सहा वाजतील. मित्रांनो आता दुपारचे वाजले तीन अठ्ठेचाळ आणि आता आम्ही आहोत वाशी वाशी स्टेशनला. सो इथे आपण ऑर्डर वगैरे केलेली आहे, सँडविच वगैरे मागवलेलं आहे आणि आता भूक पण लागलेली आहे. भूक लागली तर काहीतरी खाऊया थोडंफार, सँडविच वगैरे खाऊया. सँडविच ऑर्डर केलेलं आहे, ग्रिल सँडविच. त्याच्यानंतर जरा खाऊन मग प्रशांत प्रशांत उलव्याला जाईल आणि मी घाटकोपरला जाईल. तर बघू कसं काय ते. आणि ऊन पण खूप आहे. मित्रांनो फायनल आता आपली ऑर्डर आलेली आहे ग्रिल सँडविचची आणि आता वाजले चार पाच. सो आता फटाफट खाऊया, फटाफट खाऊ आणि लवकर निघूया.
सॉस पण नाही.
हम्म. पहिल्यांदा बघितलं रे असं सर्व्हिस.
इथं अशीच आहे.
हम्म भारी आहे. फ्रेंच फ्राईज
म्हणून तर बोललो ना. ते त्यांच्या तिथं किती साठ रुपये आणि हे नव्वद रुपयाचं काय आहे?
मग भारी आहे.
एका ह्याच्यात पोट टाईट आहे.
घे खा.